लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकचे ग्रामदैवत श्री कालिका मातेच्या यात्रा उत्सवाला आजपासून प्रारंभ झालेला आहे. या निमित्तानं पहाटे साडेतीन वाजता या ठिकाणी आरती संपन्न झाली. पाच वाजता विश्वस्तांच्या हस्ते कलश पूजन आणि ध्वजारोहण पार पडले. त्यानंतर घटस्थापना करण्यात आली. आठ वाजेच्या सुमारास पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते या ठिकाणी आरती संपन्न झाली. तसेच आज सायंकाळी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या हस्ते महापूजा या ठिकाणी होणार आहे. श्री कालिका देवी मंदिरात येणाऱ्या भाविकांना दर्शन तात्काळ घेता यावे यासाठी ट्रस्टकडून पूर्णपणे व्यवस्था करण्यात आलेली असल्याची माहिती यावेळी संस्थानचे अध्यक्ष अण्णा पाटील यांनी दिलेली आहे.
पासून पहाटे तीन वाजता काकड आरती झाली. त्याच्यानंतर घटस्थापना झाली. घटस्थापनेनंतर आज सकाळी पाच वाजता महा आपले पोलीस आयुक्त कर्णिक साहेब यांच्या हस्ते महापूजा झाली. त्यांनी अत्यंत मनोभावे देवीची महापूजा केली. नवरात्र उत्सव अत्यंत शांततेने आणि उत्साहामध्ये पार पडत आहे. सर्व भाविकांना एक विनंती आहे की आपण सर्वांनी सहकार्य करावे आणि नवरात्र उत्सव पार पाडण्याकरता आपले सर्वांची मदत हीच विश्वस्त आणि पोलिसांना मदत होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देत नियमांचं पालन करून सण उत्सव साजरा करण्याचं आवाहन केलेलं आहे.
आज शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नाशिक शहर येथील कालिका माता मंदिर या ठिकाणी पोलीस आयुक्त नाशिक म्हणून मला पूजा व आरती व घटस्थापनेचा मान व भाग्य मिळाले, याबद्दल मी आई देवीच्या चरणी नतमस्तक आहे आणि विश्वस्त मंडळ तसेच कालिका माता मंदिर ट्रस्ट व सर्व त्यांचे सदस्य यांचा खूप आभारी आहे.
श्री कालिका माता संस्थानाच्या वतीनं यात्रा उत्सव काळात विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यात गुरुवारी सकाळी साडेआठ वाजता सनई वादन संपन्न झाले. महिला भजनी मंडळाची सेवा देखील संपन्न झाली. दुपारी बारा वाजता नैवेद्य अर्पण करण्यात आला. दुपारी दोन ते चार या वेळेत महिला मंडळाचे सप्तशती पाठ पठण या ठिकाणी होणार आहे. सायंकाळी मंगलवाद्याचा गजर होईल. नऊ दिवसीय सोहळ्यात श्री कालिका देवी मंदिरात येणाऱ्या भाविकांना दर्शन तात्काळ घेता यावे यासाठी ट्रस्टकडून पूर्णपणे व्यवस्था करण्यात आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.